यानंतर एक सविस्तर रिपोर्ट आपण पाहणार आहोत. पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या पवना नदी धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि घराघरात पाणी साचलं. पण पवना नदीला पूर नेमका का आला, पवना नदीच्या पूररेषेत छेडछाड कुणी केली, याचा आढावा घेऊया त्या रिपोर्टच्या माध्यमातून.
ही दृश्य आजही डोळ्यांसमोरून जात नाहीयेत. अनेकांची आयुष्याची कमाई या पुरात विसर्जित झाली. तरी देखील पिंपरी चिंचवडकर पुन्हा नव्यानं उभारी घेत आल्या संकटाला विसरून नव्या दिवसाची सुरुवात करतायत. मात्र हे सर्व का घडलं, याला जबाबदार कोण, याबाबत आजही ते अजाण आहेत.
हे ब्ल्यू लाईन बदलण्यासाठी जे काही आदेश दिले, तर महानगरपालिका किंवा पाटबंधारे असेल किंवा बांधकाम व्यावसायिक असेल किंवा रणजित पाटील असेल, यांनी कोणते हितसंबंध जोपासण्यासाठी हे आदेश दिले? जे त्यावेळेस नगरविकास राज्यमंत्री आहेत यांनी आदेश दिले ब्ल्यू लाईन बदलण्यासाठी, तर कोणते हितसंबंध यांनी जोपासले गेले याची संपूर्णपणे चौकशी होणे गरजेचं आहे.
2016 ते 2019 या काळात पवना नदीच्या पूररेषेसोबत छेडछाड करून 29 पेक्षा अधिक गृहप्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. पवना नदीच्या पूररेषेसोबत छेडछाड केल्याचे परिणाम पिंपरी चिंचवडची जनता भोगतीये. मात्र ही पूररेषा नक्की आहे तरी काय हे जाणून तत्कालीन युती सरकारच्या काळात राज्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे पूररेषेचे नकाशे बदलले असल्याचा आरोप जाणकार करतायत. या प्रकरणाशी संबंधित असणाऱ्या माजी मंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही.